shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं पान हे घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरामध्ये घेऊन आल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो. या दिवशी गणेश तत्व ह्या भूतलावर खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि ह्या स्थितीमध्ये जर आपण काही विशेष उपाय किंवा काही विशेष सेवा केल्या तर आपल्याला केलेल्या सेवांचा आणि केलेल्या उपायांचा 100 पटीने जास्त फळ हे प्राप्त होत असतं.
गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवसुद्धा असं म्हटलं जातं आणि म्हणूनच जर आपली बऱ्याच वेळपासून एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. जसं की एखाद्याची इच्छा असेल की मला चांगली नोकरी मिळावी किंवा एखाद्याचं विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये काही समस्या येत असतील, मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त नाही होत असेल किंवा लग्न जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील, तर या सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि विधिवत आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे आणि त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी आपल्याला त्यांच्यावर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला आवर्जून ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा त्यांच्या स्थानावर स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणारे दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे श्री गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपली इच्छापूर्ती करण्याकरता त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीकरता आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच एक जास्वंदीच्या झाडाचं पान हे घेऊन यायचं आहे. आता जास्वंदीमध्ये विविध रंग असतात, तर आपल्याला लाल जास्वंदीच्या फुलाचं जे झाड असतं त्याच झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान जे आपण घरी घेऊन येणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असलं पाहिजे, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. पान घरी आणल्यानंतर ते पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. त्यानंतर जास्वंदीच्याच काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर जे आहे आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात आपल्याला लिहायची. जसं की आपल्याला धनप्राप्तीची इच्छा असेल तर आपल्याला धनप्राप्ती लिहायची आहे, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहायचं आहे, किंवा विवाहाची इच्छा असेल तर विवाहाबद्दल लिहायचं, किंवा घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची जोडीसुद्धा घ्यायची. आता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर जी ही 21 दुर्वांची जोडी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावून आपल्या मनातली इच्छा बोलून त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायाचं 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ गणपती बाप्पांच्या नामस्मरणाचं सुद्धा करायचं आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची आहे आणि हे पान जे आहे ते संपूर्ण दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं, आपण देवघरामध्ये जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते, त्याचबरोबर 21 दुर्वांची जी जोडी आहे, त्याचबरोबर जे आपण तांदळावर हे पान ठेवलं होतं त्याच्यातले 11 तांदळाचे दाणे, ह्या तिन्ही वस्तू आपल्याला उचलायच्या आहेत आणि एका दोऱ्याच्या मदतीने पानाची आणि दुर्वाची आपल्याला जोडी ही बांधून घ्यायची. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचे. जाताना आवर्जून त्यांना प्रिय असणारे मोदकाचा नैवेद्य, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल घेऊन घ्या. सगळ्यात पहिला गणपती बाप्पांना फूल अर्पण करा, त्यांना नैवेद्य दाखवून घ्या. त्यानंतर ही जी जोडी आपण तयार केली ती आपल्याला गणपती बाप्पांना पुन्हा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. ही जोडी गणपती बाप्पांच्या मस्तकी लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना, प्रत्येक इच्छा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतातच करतात, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ह्या उपायाला करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.